मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही राज्यातील सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत बांधकाम कामगार मजुरांना बत्तीस प्रकारच्या कल्याणकारी योजना राज्य सरकार पुरवत असतात. त्यातल्याच महत्त्वाच्या योजनेबद्दल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहेत. जे बांधकाम कामगार मजूर आहेत त्यांना आपल्या घराचं बांधकाम कामगार करण्यासाठी राज्य सरकारकडून सहा लाख रुपये अनुदान मिळणार आहेत. तर हे सहा लाख रुपये अनुदान कसं मिळणार किंवा या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे किंवा या योजनेसाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, ए टू झेड माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर राज्य सरकारने बांधकाम कामगार मजुरांना आपल्या घराचं संपूर्ण काम व्हावं यासाठी राज्य सरकारने सहा लाख रुपये अनुदान सुद्धा ठेवलं आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी राज्य सरकारने नुकताच जी आर सुद्धा पारित केला आहे. तर या जी आरच्या माध्यमातून काय काय माहिती समोर घ्यायची आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहे. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण लाभार्थ्याची पात्रता पाहणार आहेत. तर सर्वप्रथम म्हणजे मंडळाकडे नोंदीत व सक्रिय बांधकाम कामगारांना अर्थसहाय्य दे राहणार आहे. त्याचबरोबर नोंदीत बांधकाम कामगारांचे स्वतःच्या नावे महाराष्ट्र राज्यात पक्के घर म्हणजे सिमेंट व वाळूचे बांधलेले पक्के घर नसावे. त्याचबरोबर नोंदीत बांधकाम कामगाराच्या कुटुंबातील एकाच व्यक्तीस सदर अर्थसहाय्य दे राहणार आहे. त्याचबरोबर सदर नोंदीत बांधकाम कामगाराने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देय अनुदानाचा मंडळाकडून देह कर्जा गृहकर्जावरील व्याज परताव्याकरिता अनुदेय अर्थसहाय्याचा अथवा केंद्र शासन, राज्य शासन, मंडळाच्या अन्य कोणत्याही समांतर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. त्याबाबत त्यांना स्वयंघोषणापत्र, शपथपत्र सादर करणं आवश्यक राहणार आहे. नोंदीत बांधकाम कामगारास स्वतःचे पक्के घर बांधण्यासाठी त्याच्या स्वतःच्या पत्नीच्या अविवाहित मुलाच्या नावे मालकीची जागा असणं आवश्यक आहे. त्यासाठी मालकी हक्काचे दस्तऐवज पुरावा म्हणजेच ग्रामपंचायतीने पंचायतीने तलाट्याने प्रमाणित केलेले म्हणून जोडणे आवश्यक आहेत. त्याचबरोबर लाभार्थ्यास त्याचे कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी स्वतःच्या मालकीचे किंवा पत्नीचे किंवा अविवाहित मुलांच्या नावे कच्चे घर असणं आवश्यक आहे. तर आवश्यक कागदपत्र काय काय लागणार? रेशन कार्ड, निवडणूक मतदार ओळखपत्र, विद्युत देयक, जमीन ताबापत्र, सात बारा उतारा, पी आर कार्ड, मालमत्ता कर आकारणी, नोंदवहीचा उतारा इत्यादी. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, जनधन योजनेअंतर्गत अथवा अन्य खाते असलेल्या बँकेचे आणि शाखेचे नाव व खाते क्रमांक, त्याचबरोबर लाभार्थी म्हणून नोंदणी झाल्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्याने नोंदीत बांधकाम कामगार म्हणून दिलेल्या ओळखपत्राची सत्यप्रत, प्रस्तावित घराच्या बांधकामाच्या स्थानिक प्राधिकाऱ्याने मंजूर केलेला नकाशा म्हणजेच आराखडा, नोंदणीकृत अभियंता यांनी दिलेल्या प्रस्तावित घराच्या बांधकामाचे अंदाजपत्रक, त्याचबरोबर संपूर्ण बांधकाम विटा, वाळू व सिमेंटचे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी अर्थसहाय्य कशी मिळण्याची पद्धत आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. नोंदणीकृत बांधकाम कामगारापैकी सदर योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक लाभार्थ्याची यादी मंडळाकडून मंजूर करून घेण्यात येणार आहे. मंडळाने मंजूर केलेल्या यादीतील लाभार्थ्याकरिता सदर योजना ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा पातळीवर डी आर डी ए मार्फत राबवण्यात येणार आहे. बँकेने मंजूर केलेल्या कर्जाच्या रकमेपैकी दोन लाख रुपयेपर्यंतची रक्कम महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बँकेकडे अनुदेय ला हप्त्याने मिळणार आहेत. तर मित्रांनो, अर्थसहाय्याची रक्कम बांधकामाच्या प्रगतीनुसार चार टप्प्यामध्ये मंजूर होणार. तर ती अशा प्रकारे एक नंबरमध्ये जागा उपलब्धतेचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर व मंजूर बांधकाम आराखड्याची प्रत सादर केल्यानंतर, तसेच बांधकामासाठी पाया खोदल्यानंतर व बांधकाम साहित्य जमा केल्यानंतर म्हणजेच साठवल्यानंतर पहिला हप्ता तीस हजार रुपयाचा मिळणार आहे. त्याचबरोबर लेंटर लेवल पर्यंतचे बांधकाम पूर्ण केले तर दुसरा हप्ता हा साठ हजार रुपयाचा मिळणार. त्याचबरोबर छतापर्यंत काम पूर्ण झाल्यावर तिसरा हप्ता साठ हजार रुपये आणि घर पूर्ण झाल्यावर अंतिम महत्त्वाचा दाखला सादर केल्यानंतर चौथा हप्ता हा पन्नास हजार रुपयाचा मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला अर्ज पद्धती कशी करायची आहे तर कामगाराला मित्रांनो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्र जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करायचा आहे. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होणार आणि अशा प्रकारे हे संपूर्ण कागदपत्र मित्रांनो संपूर्ण व्यवस्थित माहिती जमा करून आपल्या नजीकचे जे बांधकाम कामगार ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये संपूर्ण कागदपत्र जमा करायचे आहे. तर अशा प्रकारे खाली लिंकवर क्लिक करून संपूर्ण अर्ज तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण अर्ज विहित नमुन्यात जमा करून तुम्ही बांधकाम ऑफिसमध्ये द्यायचा आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने अशा प्रकारे बांधकाम कामगारांना आर्थिक मदत म्हणून आपल्या घराचं बांधकाम करण्यासाठी अशा प्रकारे आर्थिक मदत जाहीर केली आहे. तर राज्य सरकारबद्दल या तुमचं काय मत आहे हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे.